नमस्ते, मी ॲडव्होकेट देविदास युवराज शिंदे पाटील. मी आत्ता 2025 साली जी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ह्या ज्या निवडणुका शासनाने डिक्लेअर करणार आहे, त्या निवडणुकीमध्ये मी रेटवडी गणातून पंचायत समिती या उमेदवारीसाठी इच्छुक आहे. सर्वप्रथम मी थोडी आमच्या कुटुंबाची पार्श्वभूमी सांगतो. माझे आजोबा कैलासवासी राजाराम मारुती शिंदे, माझे चुलते कैलासवासी लक्ष्मण राजाराम शिंदे पाटील, माझे वडील युवराज राजाराम शिंदे पाटील आणि इतर तीन भाऊ, असे पाच भावांचं मोठं कुटुंब आहे. आमच्या घरामध्ये 50 ते 60 माणसं आहेत. आमचे कुटुंब हे शेती व्यवसाय पूर्वीपासून करत आलेले आहे आणि आजही करत आलेले आहे. शेती व्यवसायाबरोबरच आमचे कुटुंब हे बैलगाड्याच्या शर्यतीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध गाडा मालक म्हणून आमच्या कुटुंबाची ओळख आहे. त्या माध्यमातून सर्व जनतेलासुद्धा आमच्या कुटुंबाची बैलगाडाच्या माध्यमातून ओळख निर्माण झालेली आहे. आमच्या घराण्याला आळंदी पंढरीचा सुद्धा वारसा आहे. माझे वडील आळंदी पंढरीला सुद्धा जातात, त्यामुळे एक आळंदी पंढरीचा वारकरी म्हणून सुद्धा आमच्या घराला परंपरा लाभलेली आहे. मी 2006 साली वकिली व्यवसाय चालू केला. 2014 साली मला उपाध्यक्ष म्हणून वकील संघामध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळीसुद्धा मी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. 2021-22मध्ये मला माझ्या वकील संघाने अध्यक्षपदाची सुद्धा उमेदवारी जाहीर केल्यानंतर मी अध्यक्षपदामध्ये सुद्धा बहुमताने निवडून आलेलो आहे. त्यावेळीसुद्धा कोरोनाचा काळ चालू होता. त्यावेळेसुद्धा मी माझ्या वकील संघासाठी खेड तालुक्यामध्ये जवळजवळ 10 कोरोनाचे कॅम्प घेतले. त्यानंतर आझादी का अमृत महोत्सव यासाठी संपूर्ण तालुक्यामध्ये 75 शिबिरे घेतली. त्यावेळेसुद्धा सर्वसामान्य जनतेला कायद्याचं ज्ञान व्हावं या पाठीमागे त्याचा उद्देश होता. त्यानंतर सॅनिटायझर या माध्यमातून सुद्धा मी गोरगरीब समाजाला मदत केलेली आहे. तसेच किराणा वाटपसुद्धा त्या कोरोना काळामध्ये मी केलेला आहे. अशीच समाजोपयोगी कामे मी त्यावेळेस केलेली होती व आहे आणि त्यामुळे वकील वर्गामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये एक समाज सहानुभूतीचं वातावरण मी माझ्यासाठी निर्माण झालेलं होतं. आज रोजी मी पंचायत समिती सदस्यपदाची निवडणूक का लढीत आहे? कारण पंचायत आपल्या दारी हा एक अभिनव उपक्रम मला लोकांपर्यंत घेऊन जायचा आहे आणि त्या माध्यमातून लोकांचे कामं करायचे आहे. तसेच आज आपले आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, त्यासाठी स्वच्छ पाणी पिण्याचा प्रत्येक घरामागे एक जार देण्याचा माझा उपक्रम मी राबवणार आहे. त्या माध्यमातून लोकांना त्याची निश्चितपणाने मदत होईल. तसेच गावात स्वच्छता, झाडे लावणे हे सुद्धा अभिनव उपक्रम मी करणार आहे. त्याचबरोबर शासनाने 302 उपक्रम राबवलेले, योजना दिलेल्या आहेत, त्या योजनासुद्धा मी समाजातील तळागाळापर्यंत नेणार आहेत. तसेच ज्या योजना आपल्या शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी निश्चितपणाने चांगल्या आहेत, त्या योजनासुद्धा मी सर्वसामान्य जनतेपर्यंत नेण्याचा प्रयत्न करणार आहे. अशा पद्धतीचं काम मी करणार आहे. आणि आपली पंचायत ही महाराष्ट्रामध्ये कशी एक नंबरला येईल, कसं चांगलं काम होईल, या पद्धतीने सुद्धा मी पंचायत महाराष्ट्रामध्ये एक नंबरला आणण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. एवढे बोलून मी थांबतो.